अशोक कापड आहेत त्यांनी एक कारण म्हटलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या स्टुडिओची तोडफोड करण्यात आली इथपर्यंत त्यांच्या विरोधात आज सकाळपासून पाहतो राज्यभरात संताप व्यक्त केला जातो या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं कुणाल कामरांनी जे वास्तव आणि सत्य सांगितलेलं आहे ते त्यांनी कवितेच्या माध्यमातून मांडलेलं कविता करताना किंवा एखाद्या गाण्याच्या स्वरूपात काहीतरी मांडताना बरेचदा ते जास्त परिणामकारक होते आणि त्याच्यामुळे लोकांना त्याचा राग येतो तर सटायर ज्याला आपण म्हणतो उपरोध किंवा उपहास अशा पद्धतीने कवितेतून काहीतरी सांगणं किंवा बोलण्यातून काहीतरी सांगणं आणि दा विरोधाभास दाखवणं हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं अत्यंत महत्वाचं लक्षण आहे उपरोध आणि उपहास करणं किंवा सटायर ज्याला आपण म्हणतो ते करण्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये परवानगी आहे आता देवेंद्र फडणवीस हे स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहेत आणि ते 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 सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बाजू घेताना दिसले हे मला आश्चर्यकारक वाटलं कारण की कुणाल कामरानी कुठेही असत्य कथन केलेलं नाही आणि त्याचं म्हणणं त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामुळे ते त्याचं म्हणणं असू शकते त्यांनी गद्दार म्हटलं त्याचा एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांना एवढा राग येण्याचं कारण नाही आता एकनाथ शिंदेना जर असं वाटत असेल की माझी याच्यातून बदनामी झालेली आहे तर अब्रु नुकसानीची केस करण्याचा संपूर्ण हक्क एकनाथ शिंदेना आहे एकनाथ शिंदे व्यतिरिक्त कोणीही त्याच्यावर अब्रू नुकसानीची केस करू शकत मग तसं न करता कार्यकर्ते पाठवायचे तोडफोड करायची हे खरं तर अत्यंत अतिरंजित स्वरूपाचं सगळं महाराष्ट्रात सुरू आहे आम्ही जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे केस चालवत होतो तेव्हा सुद्धा मी अनेकदा हे सांगितलेलं आहे की त्यांनी संविधानाशी गद्दारी केलेली आहे मी आता पण हे सांगतो की एकनाथ शिंदेनी आणि त्यांच्यासोबत पळून गेलेल्या सगळ्या आमदारांनी त्यावेळेस अडीच वर्षापूर्वी संविधानाशी गद्दारी केलेली आहे त्यांनी संविधानिक दरोडा टाकलेला आहे ते प्लेड फ्रॉड विथ द कॉन्स्टिट्यूशन असं आम्ही तेव्हा सुद्धा कोर्टातही ते सांगितलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही कोर्टाची तोडफोड कराल तेव्हा गेले का नाही गेले कारण की कोर्टाची तोडफोड केल्यावर आपल्यावर ते उलटेल हे आपल्याला माहीत असल्यामुळे आपण तिथे गेले नाही तर अशा वेळेस मग सॉफ्ट टार्गेट जे आहे ते शोधले जाते की तो कॉमेडियन आहे तो स्टँडअप कॉमेडी करतो मग त्यांनी एखाद्या हॉटेलमध्ये कार्यक्रम केला तिथे हॉटेलमध्ये घुसून तोडफोड करायची हे जी अराजकता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्वांना मी सांगू इच्छितो की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर त्यांनी केला पाहिजे संविधानाचा आदर त्यांनी केला पाहिजे आणि पुढे जाऊन जर एकनाथ शिंदे गद्दार असतील तर त्या गद्दारीला सपोर्ट करणारे सुद्धा गद्दार आहेत संविधानाचे हे सुद्धा नक्की महाराष्ट्राला कळलं पाहिजे त्यामुळे वास्तव कोणी सांगायचंच नाही खरं कोणी बोलायचंच नाही संविधानिकता कोणी सांगायची नाही असा जर कोणाचा आग्रह असेल तर तो दुराग्रह म्हणून आपण एकनाथ शिंदेवर केल्यावर एवढं सगळं आपण दिवसभराचं बघतोय <सथी> पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबाबत बोललं जातं बाबासाहेब आंबेडकरांबाबत काही वक्तव्य केलं जातं तेव्हा हे सगळे कुठेच समोर येत नाही किंवा बोलताना दिसत नाही मग एकनाथ शिंदेवर बोलताना तुम्ही सगळं दिवसभर चालवता किंवा दिवसभर त्यांच्यावर कारवाई केलेली दाखवता आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलले तेव्हा काहीच कारवाई केलेली दिसत नाही राहुल सोलापूरकर असू देत किंवा कौस्तुक छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी अपमान केला तर तो निवडणुकीच्या वेळेस केला का हे त्यांच्यासाठी महत्वाचं निवडणुकीसाठी थेट फायदा होणार असेल तर मग त्या संदर्भात ते राजकीय नेते बोलतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला असेल तर थेट निवडणुकीच्या संदर्भातला उपयोग होणार असेल तर त्यांच्याबद्दल ते बोलतात नाहीतर या लोकांचा राजकारणाशिवाय राजकीय लोकांना कोणताही उपयोग नाही असंच त्यांच्या वागणुकीहून दिसते आणि त्याच्यामुळे तुम्ही विचारलेला प्रश्न महत्वाचा आहे की एकनाथ शिंदे आणि शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकत नाही एकनाथ शिंदे आणि डॉक्टर आंबेडकर यांची तुलना होऊ शकत नाही वैचारिकदृष्ट्या पासंगालाही न बसणारे हे लोक जे आहेत त्यांचा अपमान झाला तर एवढा राग येणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं खरं राजकीय प्रबोधन झालं पाहिजे की या महाराष्ट्राचे खरे बॉस हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत या महाराष्ट्राचे खरे बॉस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत या भारताचे खरे बॉस हे भारतीय संविधान आहे आणि त्यांचा अपमान झाल्यावर आपल्याला राग आला पाहिजे कारण की त्यांनी वैचारिक क्रांती घडून आणण्याचा प्रयत्न केला जे केवळ राज्य कशाही पद्धतीने मिळवण्यासाठी काम ज्यांनी केलं राज्य हे बदमाशी करून चोरी करून आणि संविधानिक मुद्दा म्हणून कृपत्या करून राज्य मिळवता येते पण स्वराज्य आता लोकशाहीमध्ये स्थापन करायचं असेल तर ते शांतता आणि अहिंसेच्या संविधानाच्या मार्गाने स्थापन करावं लागते यांनी राज्य हस्तगत केलेलं आहे त्यामुळे कुणाल काम कामरानी जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि एक वकील म्हणून कुणाल कामराच्या सोबत आहे आणि जर आपण बघितलं तर डिजिटल सेन्सरशिप यावर पण बोललं कारण मागच्या काही दिवसांपासून जे इन्फ्लुएन्सर्स आहेत स्टँडअप कॉमेडियन्स आहेत त्यांच्याकडनं कवितेच्या जेव्हा देवेंद्र फडणवीस सगळ्यात पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते तेव्हा त्यांच्या पत्नीबद्दल अमृता फडणवीस यांच्याबद्दल काहीही लोक बोलायला लागले होते आणि तेव्हा सगळ्यात पहिले आम्ही विरोध केला होता की त्यांच्या जातीवरून आणि त्यांच्या वागणुकीवरून कोणीही बोलू नये कारण की त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य मुख्यमंत्र्यांची बायको असली तरी अबाधित राहिलं पाहिजे त्यांच्या गाण्यावरून काही जण वात्रट आणि विचित्र बोलायचे ते सुद्धा बोलणं चुकीचं आहे असं आमचं म्हणणं होतं आणि तेव्हा मला नक्की आठवते कार्यक्रम झाला होता ताज लँड सेंट या हॉटेलमध्ये आणि तेव्हा देवेंद्र फडणवीसांना आम्ही सगळ्यांनी म्हंटल होतं की एखादा कायदा असायला पाहिजे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं माझं नाव घेऊन त्यांनी म्हटलं तेव्हा की तुम्ही कायदा तयार करा आणि मी त्याला मान्यता हो देण्याची प्रक्रिया करतो त्यामुळे तसा कायदा झाला पाहिजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा न येता काही नियम तयार करायचे असतील तर त्याच्यामध्ये आम्ही सरकार सोबत काम करायला तयार